नमस्कार, आपण पैनगंगा,वर्धा आणि वैनगंगा खोऱ्यातील संगमस्थळं बघत आहोत. तर आजच्या ज्या नद्या आहेत त्या आहे नाग आणि कन्हान नदी. नाग आणि कन्हान नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे भिवकुंडी. ठीक आहे. आता याच्यासाठी नागसाठी नागच शब्द घेतला आहे, कन्हानसाठी नन्हा, कन्हानसाठी नन्हा हा शब्द घेतला आहे आणि भिवकुंडीसाठी कुंडीत हा शब्द घेतला आहे. आता काय केलं आहे की छोटंसं नागाचं पिल्लू आहे म्हणून त्याला नन्हा म्हटलं आहे. हां, नन्हा म्हटलं आहे. छोटूसं नागाचं पिल्लू आहे म्हणून नन्हा नाग कुंडीत जाऊन बसला. नन्हा नाग कुंडीत हां जाऊन बसला हे आपण कन्सिडर करायचं. नन्हा नाग कुंडीत. आता त्याच्यासाठी मी छोटूसं नागाचं पिल्लू दाखवलं आहे गोड आणि इथं कुंडी दाखवली आहे. ठीक आहे, तो त्याच्यात जाऊन बसला हे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. नन्हा नाग कुंडीत. नन्हावरून कन्हान नदी, नागवरून नाग नदी आणि कुंडीतवरून भिवकुंडी हे संगमस्थळ. धन्यवाद.